जीव माझा गुंतला या मालिकेमुळे योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले हे कलाकार घराघरात लोकप्रिय झाले. मालिकेत या दोघांनी अंतरा व मल्हार हे पात्र साकारले होते. जवळपास 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. मालिका संपल्यावर काही महिन्यांनी अंतरा व मल्हारची ऑनस्क्रीन जोडी ऑफस्क्रीन सुद्धा एकत्र होती. 2024च्या मार्च महिन्यात योगिता व सौरभ या दोघांचा लग्न सोहळा पार पडला होता. यानंतर अभिनेत्री बिग बॉस मराठीमध्ये सुद्धा सहभागी झाली होती. लग्नानंतरचे प्रत्येक सण सौरभ योगिताने अगदी आपुलकीने साजरे केले. योगिताला नाताळ सण आवडत असल्याने नुकतीच सौरभने लाडक्या बायकोसाठी संपूर्ण घरात सजावट केली होती. ही सजावट पाहून भारावून गेल्याचा व्हिडिओ योगिताने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. सौरभने घरात केलेल्या सुंदर अशा ख्रिसमस डेकोरेशनचं अनेकांनी कौतुक केलं आहे. मात्र या व्हिडिओवर काही नेटकऱ्यांनी ख्रिसमस साजरा केला म्हणून अभिनेत्रीला ट्रोल देखील केलं आहे. या नेटकऱ्यांना सौरभने खडेबोल सुनावलं आहे. एका युजरने योगिताच्या व्हिडिओवर हे आहेत आपले मराठी कलाकार, त्यांच्याकडून शिकावं इंग्रजी उत्सव कसे साजरे करतात, अशी कमेंट एकाने केली होती. यावर सौरभने उत्तर देत म्हणाला की मराठी भाषेचा संस्कृतीचा प्रचार करणे, प्रसार करणे हे काही तुम्ही जे बोलतायत ते सगळं आम्ही नक्कीच करू किंवा करत आहोत. तुम्ही आमचे दिवाळीचे, गणपतीचे पोस्ट पाहिलात तर तुमच्या हे नक्कीच लक्षात येईल. आणि तुम्ही संस्कृती आणि मराठी भाषेबद्दल बोलताय, स्वतः मात्र कमेंट इंग्रजीमध्येच करताय. याचा अर्थ तुम्ही मराठी भाषेचा प्रसार करत नाही आहात, बरोबर? दुसऱ्या एका युजरने अभिनेत्रीच्या व्हिडिओवर लाज तर कधीच सोडलेली आहे, अजून काय अपेक्षा, शेम असं म्हटलेलं आहे. यावर सौरभ म्हणाला, तुमचे व्हिडिओ पाहिलेत आणि ते पाहून असं वाटतंय की खरी लाज तुम्हीच सोडलेली आहे. एकदा नक्कीच बघा तुमचे व्हिडिओ, कसं वाटतंय ते. याशिवाय अभिनेत्याने आणखी एका युजरला आम्ही पाडव्याचे फोटो व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते नक्की बघा असं उत्तर कमेंट्समध्ये दिलेलं आहे. तर योगिता आणि सौरभची क्रिसमसची व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.